नमस्कार, माझे नाव सचिन यशवंत काळे. मी एक रिटायर फौजी आहे. मी देशसेवेत अठरा वर्ष काम करून हवालदार या पदावरती रिटायर झालो आणि मी वडूजचे एस टी कॅन्टीन हे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये भाडेतत्वावर सागर मानसिंग कदम यांच्या संस्थेकडून मी अं, चालवायला घेतले आणि मार्चपर्यंत चालवले. माझ्या थोडं काय घरगुती प्रॉब्लेममुळे मला ते चालवता आलं नाही आणि त्याच्यानंतर मी त्यांना बोलवून, बाबा मला काय चालवायचं होत नाही, तुम्ही आपलं तुमच्या अंडरमध्ये घ्या असं बोलून त्यांना बोलवून घेतलं. आणि आमचा जो काही हिशोब आहे आतलं साहित्य किचनचं आणि रिनोव्हेशनचं, त्याचं अ, एक सरासरी हिसाब काढून एक चार लाख वीस हजार रुपये अमाऊंट ठरली आमच्या दोघांची. आणि ठरल्यानंतर त्यांनी ओके केलं. ओके केल्यानंतर मला त्यांनी एक लाख साठ हजार रुपये त्याच वेळेस एक दोन दिवसात दिले आणि बाकीचे राहिलेले पैसे अ, देतो महिन्या दोन महिन्याने असे बोलून अ, तो विषय तिथं संपवला. आणि दोन तीन महिन्यानंतर मी पैसे मागायला गेल्यानंतर देतो, पुढच्या महिन्यात देतो, दीड महिन्यात देतो, पंधरा दिवसांनी देतो, असं करत करत त्यांनी आता डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असंच बोलत आले आणि आता अचानक म्हणले की तुमचा आणि आमचा काय संबंध नाही आणि आम्ही तुम्हाला ओळखत नाही, कसले पैसे आणि कुठले पैसे. तर आमच्या बंधूंना बी फोन केला बाळासाहेब काळेंनी, तर त्या बाळासाहेब काळेंना पण म्हणला कुठले पैसे काय पैसे, मी तुमच्या भावाला सहा महिने कामाला ठेवले होते आणि आता तुमचा आणि आमचा काय संबंध नाही. मग ते भांडी वगैरे सगळे आमचे असल्यामुळं आम्ही आणायला गेलो पैसे देणार म्हणून. मग पैसे देणार म्हणून आणायला गेल्यानंतर आम्ही काल साडेनऊ दहाच्या दरम्यान गेल्यानंतर तिथल्या त्या अ, जे कामगार आहेत त्यांचे तिथले, त्या कामगारांनी तो व्हिडिओ बनवला आणि त्यांना पाठवला तिकडे की त्यांनी लगेच एकशे बाराला कॉल करून माझ्या हॉटेलवर दिवसा ढवळ्या दरोडा पडला असा फोन करून एस पी साहेबांचा फोन वडूज पोलीस स्टेशन आल्यानंतर वडूज पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत सकाळ ते तिथं आले. तिथं आल्यानंतर त्यांनी पाहिलं की दरोड्याचा काय असा प्रकार नाही आणि ते ओळखीचे असल्यामुळं आणि ते बी त्या हॉटेलमध्ये एक दोन वेळा नाश्ता करून गेले होते, त्यामुळं ते म्हणले काय तुमचा प्रकार असेल तो पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर सविस्तर सांगा. त्या सागर कदमना फोन केल्यानंतर सागर कदम म्हणला ठीक आहे मी बारा वाजता येतो, तोपर्यंत थांबा. मग बारा वाजता आला नाही. बारा वाजता नंतर परत फोन केला, परत त्यानं खेळवा खेळवी लावली, डिपार्टमेंटला पण उल्लू बनवायचा प्रयत्न केला आणि मग चार वाजता आला. चार वाजता आल्यानंतर तो वरती मोबाईलमध्ये अ, खिशामध्ये मोबाईल ठेवून व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू करून हांगे साहेबांशी चर्चा करू लागला की ह्या ह्यांच्या विरोधात माझी कंप्लेंट आहे, यांनी दरोडा टाकलाय माझ्या हॉटेलवर, असं आहे तसं आहे, मोठ्याने बोलत अरे रावीची भाषा करत त्यांना तो चर्चा करत होता. मग भांगे साहेब म्हणले की ठीक आहे साहेब, तुमचं काय असेल ते साहेब येतील, साहेबांना सविस्तर सांगा आणि साहेबांची चर्चा करा. मग पंधरा वीस मिनिटांनी साहेब आल्यानंतर सेम कारवाई तशीच, वरच्या मो खिशामध्ये मोबाईल ठेवून रेकॉर्डिंग चालू. साहेबांना म्हणला की तुम्ही एवढ्या शंभर मीटरवर हॉटेल आहे माझं, तुम्हाला दिसलं नाही का दरोडा पडलेला, तुम्ही काय करताय, असं थोडंसं उलट पुलट बोलत सोनवणे साहेबांशी पण रफटॉक केलं त्यानं. आणि तो तिथून परत अर्ज देतो म्हणून बोलला, पाच मिनिटं थांबला आणि तो निघून गेला तिथून. तिथून निघून गेल्यानंतर रोडच्या ग्रामीण रुग्णालयात सरकारी गेला आणि त्या डॉक्टरांना म्हणला की माझा असा असा रिपोर्ट तयार करा. आता वाटेत जाताना त्यानं स्वतःहून काय जखमा लावल्या असतील किंवा कुठं काय तो असताना तो झोलरच आहे, मग तो पाचशे उद्योग करताय, कुठं काय केलं असेल त्यांनी, आणि तो गुन्हा यांच्यावर टाकायचा प्रयत्न करत होता. आणि तसा मारहाणीचा प्रकार काही इथं पोलीस स्टेशनला झालेच नाही. मग तो त्याच्या अंगावरती कसल्या खुणा त्यानं केल्या त्याचं त्यालाच माहिती, आणि त्या खुणा घेऊन तो दवाखान्यात गेला आणि तो म्हणतोय की मला मारहाणीचे रिपोर्ट बनवून द्या, मला कंप्लेंट करायची आहे. मग तिथून ते डॉक्टर साहेब म्हणले की नाही, असं आम्ही खोटा रिपोर्ट देऊ शकत नाही, आम्हाला ते अधिकार नाही. मग त्याच्यानंतर तिथे बी त्यांच्याशी रपटॉप करून त्यांच्याशी वाद घालून तो तसा तिथनं निघून गेला. आणि हा खोटा व्हिडिओ त्यानं बनवला की मला मारहाण झाली की झाले, तसं काय झालं नाही. तो पन्नास ठिकाणी असे झोल करतोय, तुम्ही मारले काय मारले काय सांगता येत नाही, तो खोटं आहे आणि साफ खोटं बोलतोय. तो दरोडा टाकायला आम्ही दरोडेखोर नाही, आम्ही देश सेवा सतरा अठरा वर्ष देशाची देशसेवा करून आलोय आणि आम्ही दरोडा टाकेन का साहेब, आम्ही दरोडेखोर दिसतोय का तुम्हाला? आणि तो जर एका रिटायर फौजीला जर तो असं फसवत असेल तर असं अनेक गोरगरिबांना किती जण लुबाडला असेल, किती फसवलं असेल याच्या. आणि परत तो राजकारणातील मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना तो फोन करून सांगतोय माझ्या असं झाले तसं झाले, त्यांचा राजनीती दबाव टाकतोय तो पोलीस स्टेशन प्रशासनावरती की माझ्यावर असा अन्याय झालाय. खरोखर अन्याय माझ्यावर झालेला आहे. मी ते साडेचार लाख रुपयाचा व्यवहार आहे, तो माझा आज्ञा तो हडपण्याचा प्रयत्न करतोय, तो न कबुलीला येतोय, म्हणजे त्याला ते माझे पैसे बुडवायचे. जर हे एक रिटायर फौजी संघ असं करत असेल ते देशसेवा करणाऱ्या व्यक्तीसोबत, तर सर्वसामान्य व्यक्तीसोबत तो काय करू शकतोय त्याचा अंदाज तुम्हाला आता आलाच असेल. तर माझं असं म्हणणं आहे की माझे ते पैसे मला मिळावेत, मला न्याय मिळावा, हीच माझे निवेदन आहे आणि हीच विनम्र आव्हान आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.